नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 13 नोव्हेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतोय. तर बघा, डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण जेवढे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत, तर ते नोट डाऊन करून घेत चला, कारण त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने कोणत्या तारखेपासून चारचाकी वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य करण्याची अधिसूचना जारी केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा जो क्वेश्चन आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं योग्य उत्तर जे आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. बघा, फास्टॅग म्हणजे नेमकं काय आहे याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती मी प्रिव्हियस लेक्चरमध्ये दिलेली आहे. जर कोणी हे लेक्चर मिस केलं असेल तर तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकताय. तर आजच्या सेशनमधला आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकताच राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा करण्यात आला असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, 11 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षण दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. आता 11 नोव्हेंबरलाच राष्ट्रीय शिक्षण दिन का साजरा करतात किंवा नॅशनल एज्युकेशन डे का साजरा करतात ते पहा. स्वातंत्र्य भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते मौलाना अबुल कलाम आझाद आणि यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, 1947 ते 1958 दरम्यान मौलाना अबुल कलाम आझाद जे आहेत ते भारताचे शिक्षण मंत्री होते आणि त्यांना मरणोत्तर 1992ला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आता 11 नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करण्यात येतो, तर 24 जानेवारीला आंतरराष्ट्रीय शिक्षण दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. तर या दोघांमध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, 7 नोव्हेंबरला नॅशनल कॅन्सर अवेअरनेस डे, ज्यालाच आपण राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस म्हणतो, हा साजरा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, 9 नोव्हेंबरला लीगल सर्व्हिस डे जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. तर 10 नोव्हेंबरला आंतरराष्ट्रीय विज्ञान दिवस जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच एडलिव हुरुन इंडियाच्या परोपकाराच्या यादीमध्ये 2020मध्ये अव्वल कोण ठरला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, अझीम प्रेमजी हे एडलिव हुरुन इंडिया परोपकार यादीमध्ये 2020मध्ये अव्वल ठरलेले आहेत. बघा, अझीम प्रेमजी जे आहेत ते विप्रोचे अध्यक्ष त्याचबरोबर संस्थापक देखील आहेत.
तर यांनी काय केलेलं आहे, एप्रिल 2019 पासून ते मार्च 2020 पर्यंत 7,904 करोड इतक्या रुपयांचं दान केलेलं आहे किंवा इतके रुपये दानावरती खर्च केलेले आहेत आणि एवढे रुपये खर्च करून ते या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा शिवा नादार जे आहेत ते HCL टेक्नॉलॉजीचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत आणि यांनी 795 करोड इतके रुपये दानावरती खर्च केलेले आहेत आणि या यादीमध्ये ते 2 नंबरवरती आहेत. तर भारताचे सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांनी काय केलेलं आहे, 458 करोड रुपये इतक्या रुपयांचं दान करून हे या यादीत तिसऱ्या क्रमांकावरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा या यादीमध्ये 7 महिलांचा देखील समावेश आहे आणि 47 करोड रुपये दानावरती खर्च करून रोहिणी नीलाकडे या महिलांच्या यादीत पहिल्या क्रमांकावरती आहेत. तर आता या यादीमध्ये समावेश कोणाचा करण्यात येतो बघा, जे लोक 5 करोड किंवा त्यापेक्षा जास्त दानावरती खर्च करतात किंवा दान देतात अशा लोकांचा या यादीमध्ये समावेश करण्यात येतो आणि या यादीमध्ये 2020च्या या यादीमध्ये अझीम प्रेमजी हे पहिल्या नंबरवरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा IPLच्या आत्ता नुकतंच मॅचेस झालेल्या आहेत आणि सगळेजण IPLकडे एक एंटरटेनमेंट म्हणून बघतात, पण याच्यावरती तुम्हाला परीक्षेला देखील प्रश्न पडू शकतात. तर नेक्स्ट क्वेश्चन आपला त्याच्याशीच रिलेटेड आहे, तर तो काय आहे ते पाहूयात. नुकतेच IPL 2020चे विजेतेपद कोणी पटकावले असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, मुंबई इंडियन्स. बघा मुंबई इंडियन्स पाचव्यांदा हे पदक जे आहे किंवा हे विजेतेपद जे आहे ते आपल्या नावी करून घेतलेलं आहे आणि सर्वाधिक यशस्वी टीम आहे मुंबई इंडियन्स IPL मधली. तर बघा हे IPLचं 13वं पर्व होतं आणि हे जे पर्व होतं ते UAEमध्ये चालू होतं आणि फायनल ज्या खेळल्या गेलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमवरती खेळण्यात आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटलला हरवून हे विजेतेपद जे आहे ते पाचव्यांदा आपल्या नावी करून घेतलेलं आहे. तर बघा हे विजेतेपद घेतलेलं आहे मुंबई इंडियन्सने, तर मुंबई इंडियन्सला 20 करोड त्याचबरोबर ट्रॉफी मिळालेली आहे आणि दिल्ली कॅपिटलला उपविजेता म्हणून 12.5 करोड त्याचबरोबर ट्रॉफी मिळालेली आहे. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2020च्या साहित्यासाठी JCB पुरस्कार कोणाला मिळाला आहे असं विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, S Harish यांना 2020चा साहित्यासाठीचा JCB पुरस्कार मिळालेला आहे. बघा S Harish जे आहेत ते एक मल्याळम लेखक आहेत आणि यांना त्यांच्या पहिल्या कादंबरीसाठी मॅस्टेजसाठी पुरस्कार, हा जो पुरस्कार आहे साहित्यातला तो मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता इथे साहित्याशी रिलेटेड किंवा पुरस्काराशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा हरिहरन, हरिहरन यांना मल्याळम सिनेमातील योगदानासाठी JC Daniel अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रतन टाटा यांना इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळालेला आहे किंवा त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, दहशतवाद प्रायोजित करणाऱ्या देशांच्या यादीमधून नुकतेच कोणत्या देशाला दूर केले गेले आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 सुडान. सुडानने काय केलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, सुडान सरकारने मागच्याच महिन्यात काय केलेलं आहे, काही आतंकवादी संघटना आहेत ज्यांच्यासोबत शांती करार केलेला आहे. हा करार त्यांनी का केलेला आहे बघा, तिकडे वर्षानुवर्ष चालत आलेल्या युद्ध जे आहे त्या युद्धामध्ये लाखो लोक मारले जात आहेत आणि हे युद्ध जे आहे ते संपावेत म्हणून हा शांती करार जो आहे तो सुडानने केलेला आहे काही आतंकवादी संघटनांबरोबर. आणि याच्याच पार्श्वभूमीवरती मागील महिन्यात अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते, माजी राष्ट्राध्यक्ष होते डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलेलं होतं, एक घोषणा देखील केलेली होती की वॉशिंग्टन जे आहे ते सुडानला या यादीमधून बाहेर काढेल. आणि आता नुकतीच न्यूज आलेली आहे की सुडानला या देशाला प्रायोजित करणाऱ्या देशांच्या यादीमधून बाहेर देखील करण्यात आलेलं आहे. तर बघा सुडानला या देशाच्या यादीतून बाहेर करण्यात आलेलं आहे. तर सुडानची राजधानी बघा खार्तूम ही आहे, तर करन्सी पाऊंड ही आहे, करन्सी म्हणजेच चलन पाऊंड हे आहे. आणि सुडान जो देश आहे विद्यार्थी मित्रांनो तो आफ्रिकेमधील आहे आणि आफ्रिका हे क्षेत्रफळ आणि लोकसंख्येच्या बाबतीत आशियानंतर दुसऱ्या क्रमांकावरती येतं विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच 13व्या अर्बन मोबिलिटी इंडिया कॉन्फरन्स 2020चे उद्घाटन कोणी केले असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 हरदीप सिंग पुरी यांनी काय केलेलं आहे, 13व्या अर्बन मोबिलिटी इंडिया कॉन्फरन्स 2020चं उद्घाटन केलेलं आहे. आता हे अर्बन मोबिलिटी इंडिया कॉन्फरन्स नेमकं काय आहे किंवा त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे ते पाहूया. बघा कोविड-19च्या महामारीत देखील विकासाला कोणत्या प्रकारे चालना देऊ शकतो, म्हणजेच शहरामध्ये जे लोक शिक्षण आणि नोकरीसाठी जातात आणि त्याच्यामुळे शहरामधली जी लोकसंख्या वाढत आहे तर त्याच्यासाठी आपण काय व्यवस्था करू शकतो, याच्यासाठीच हे अर्बन मोबिलिटी इंडिया कॉन्फरन्सचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. जर सिंपल लँग्वेजमध्ये लक्षात घ्यायचं झालं तर बघा जी गावची लोकसंख्या आहे किंवा गावचे जे लोक आहेत त्या लोकांना फिक्स नोकरी नाही आहे किंवा त्यांचं उपजीविकेचं साधन जे आहे ते फिक्स नाही आहे. तर ते लोक काय करतात, त्यामुळे लोक शहरांकडे मायग्रेशन करतात किंवा शहरांकडे स्थलांतर करतात आणि या गोष्टीसाठीच यामुळेच शहरांची लोकसंख्या जी आहे ती वाढत चाललेली आहे. तर अशा लोकांसाठी काही उपाययोजना करता येतील का किंवा त्यांचं जीवनमान उंचावेल याच्यासाठी काही उपाययोजना करता येतील का, याच्यासाठीच हे कॉन्फरन्स जे आहे ते त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि हे जे कॉन्फरन्स आहे ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे कोरोना विषाणूमुळे.
तर एवढे पॉईंट इम्पॉर्टंट आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्याचबरोबर बघा इथे समिटशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर ग्लोबल सोशल मोबिलिटी इंडेक्स जो आहे 2020चा, याच्यामध्ये टॉप केलेला आहे डेन्मार्कने. तर भारताचा याच्यामध्ये 76वा क्रमांक होता. तर हा देखील पॉईंट इम्पॉर्टंट आहे जो तुम्ही स्टार मार्क करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपवण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. अलीकडे इस्रोने किती उपग्रहांसह PSLV C49 उपग्रह प्रक्षेपित केला आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, 10. अलीकडे इस्रोने काय केलेलं आहे, 10 उपग्रहांसह PSLV C49 उपग्रह जो आहे तो प्रक्षेपित केलेला आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.